श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळ, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय आणलेले, आता आपल्याला सर्वांना माहिती आहे दहा एप्रिलला स्वामी प्रकट दिन आहे आणि ह्या प्रकट दिनानिमित्त आपण खूप काही सेवा करतो आहे अगोदरपासून, पण प्रकट दिनाच्या दिवशी पण आपल्याला विशेष काही सेवा करायची आहे. ती म्हणजे काय, आता तुम्ही अगोदर केलेली असेल नसेल किंवा तुम्ही अगोदर तुम्हाला खूप प्रयत्न म्हणजे करायची इच्छा असेल परंतु नसेल झालं करणं, पण त्या दिवशी करायची. आणि जो काही आपण स्वामींचा सेवेकरी म्हणतो की मी मी स्वामींचा सेवेकरी आहे किंवा मी स्वामींची सेवा करतो, स्वामींचा भक्त आहे, जोही म्हणतो त्याला प्रत्येकाला त्या दिवशी ही सेवा करावीच लागते. आता ती सेवा कोणती आहे, काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. तर बघा, पुन्हा मी सांगते, जो हा जोही म्हणतो की मी स्वामींचा भक्त आहे, मी स्वामींचा सेवेकरी आहे, तर त्याला ही सेवा स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी करावीच लागते आणि ते आपल्याला करायचीच आहे, हे मात्र लक्षात घ्या. आता काय सेवा करायची हे आपण बघू. अगदी म्हणजे छोटीशी व्हिडिओ होणार आहे, मोठी व्हिडिओ होणार नाही, पण महत्त्वाची असणार आहे, कारण की आपल्याला प्रत्येकाला सेवा करणं त्या दिवशी आपलं कर्तव्य आहे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे त्या दिवशी सेवा करणं, म्हणून आपल्याला ती करायची आहे. तर आपल्याला काय करायचं बघा, स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याकडे आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्याला एक सुचिरभूत होऊन आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. पितरांची सेवा झाल्यानंतर आपल्याला त्या दिवशी आपल्याकडे स्वामींची मूर्ती असेल, प्र बरेच जणांकडे असेल, प्रत्येकाकडे असेल असं नाही, पण ज्यांच्याही कडे असेल त्यांनी स्वामींच्या मूर्तीवर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता अभिषेकासाठी काय काय घ्यायचं ते आपले मागे एक व्हिडिओ टाकलेली होती, पण मी अगदी तोंडी असे थोडक्यात सांगते. अभिषेक कसा करायचा स्वामींचा आणि त्यानंतर काय सेवा करायची, आपल्याला पूर्ण दिवसात स्वामींची ही सेवा करायची आहे. तर आपण सकाळी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना पहिले आपल्याला स्वामींच्या मूर्ती म्हणजे स्वामींना आंघोळ घालून घ्यायची आहे. पहिले साध्या पाण्याने, मग दुधाने किंवा तुमच्याकडे असेल पंचामृत, पंचामृताने घाला. पुन्हा शुद्ध पाण्याने आंघोळ घाला, चांगलं स्वच्छ आंघोळ घाला शुद्ध पाण्याने, आणि नंतर मग अभिषेक पात्र खाली मूर्ती ठेवून त्याचा अभिषेक करा. आता अभिषेक करताना काय काय वाचायचं बघा, पहिले स्वामी स्तवन वाचायचं आहे, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्ष घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला राम रक्षा घ्यायची आहे, राम रक्षा तुम्ही मागे पुढे घेऊ शकतात. त्यानंतर आपल्याला श्री सूक्त, पुरुष सूक्त, पवमान सूक्त, मग रामरक्षा तुम्ही अगोदर घ्या किंवा नंतर घ्या. श्री सूक्त पुन्हा सांगते, स्वामी स्तवन, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, गणपती अथर्व शीर्ष, त्यानंतर श्री सूक्त, पुरुष सूक्त, राम रक्षा स्तोत्र, पवमान सूक्त हे आपल्याला घ्यायचे. आपण मागे पुढे घेतलं असं काही नाही का मी अगोदर हे घेतलं नंतर ते घेतलं, काही फरक नाही पडत. तुम्ही एकदा बसले ना तुम्ही असं काही नाही हे अगोदरच घ्यायचं ते नंतर स्तोत्र घ्यायचं असं काही नाही, मागे पुढे चालतं, पण एका बसनेत घ्यायचे.
त्यानंतर ते झाल्यानंतर आपल्याला हे घ्यायचं आहे, गायत्री मंत्र घ्यायचा आहे चोवीस वेळा, किंवा तुम्हाला जमलं तर एक माळ किंवा चोवीस वेळा, आणि मग विष्णू सहस्रनामाचा मंत्र अकरा वेळा. असे आपल्याला ही गणपती सॉरी असे आपल्याला हे स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि हे झाल्यानंतर मग ती मूर्ती आपण पुन्हा पाण्यातून बाजूला काढून पुन्हा तोला एक एक चमचा पाणी व्हायचं आहे आणि पुन्हा सांगायचं आहे श्री स्वामी समर्थ महाराजांना अभिषेकम समर्पयामी. पुन्हा आणखी एक चमचा पाणी व्हायचं आहे आणि पुन्हा सांगायचं श्री स्वामी समर्थ महाराजांना शुद्धोदक स्नानम समर्पयामी. असं म्हणून मग नंतर ती मूर्ती आपण स्वच्छ स्वच्छ कपड्याने पुसून स्वच्छ कपड्याने पुसून देवघरात ठेवून त्याचे पंचोपचार पूजन करा. त्या दिवशी स्वामींना गोड नैवेद्य करा काहीतरी, म्हणजेच आपण काही पण रवा वगैरे करा, नाही तर काहीतरी तुम्ही जर सांग सगळं स सांगित सण सणासारखा स्वयंपाक केला तर अधिक उत्तम आहे. पण आदल्या दिवशी आपला पाडवा होतो, त्यामुळे बघा तर पण काहीतरी गोड स्वामींना नैवेद्य करा त्या दिवशी. नाही जमलं तर पेढ्याचा तरी नैवेद्य स्वामींना द्या. त्यानंतर नैवेद्य द्या आणि त्यानंतर आपल्याला दिवसभरात नैवेद्य द्या. मग आरती करा स्वामींची. आपले जे काय नित्यसेवत आहे बघा, स्वामींच्या आरत्या आहे सकाळच्या, मग त्या आरती करा आणि आरतीनंतर पुन्हा आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. मग तुम्हाला दिवसभरामध्ये तेवढं हे तर सकाळी करायचंय, मग दिवसभरामध्ये तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप आणि तीन अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप आणि एक स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचा आपल्याला. हे आपण दिवसभरात कधीही करू शकतो ही सेवा. आपल्याला ही एवढी सेवा स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी करायचीच आहे, प्रत्येकाला कंपल्सरी करायचीच आहे. तो आपण जोही म्हणतो मी स्वामींचा सेवेकरी आहे, स्वामींचा भक्त आहे, त्याला ही सेवा त्या दिवशी करावीच लागते. कारण की स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी हे आपलं कर्तव्य आहे स्वामींसाठी करणं किंवा ही सेवा करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या की स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे आणि आपण सर्वांनी ती सेवा करून आपण झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करायची आहे. म्हणजे त्या दिवशी आपल्याला स्वामींना काहीतरी अर्पण करायचं आहे. सेवा ही कंपल्सरी सगळ्यांना करायची आहे. त्यानंतर स्वयंपाकाचं असं काही नाही, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करा, फक्त गोड काहीतरी करा. असं आपली एक छोटीशी व्हिडिओ होती पण महत्त्वाची माहिती होती. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.